नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे 21 फेब्रुवारी. तर आपल्या डेली करंट अफेअर्स या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी 2025 अंतर्गत Spardhabhyas 2025 अंक पहिला हे बुक मार्केटमध्ये उपलब्ध केलेले आहे. तर या बुकमध्ये आपण जानेवारी महिन्यातील सर्व करंट अफेअर्स घेतलेले आहेत. या प्रश्नांची मांडणी ही IBPS आणि TCS पॅटर्ननुसार असणार आहे. तर येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हे बुक खूप महत्त्वाचे आहे, तर या बुकचा नक्कीच लाभ घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, केंद्रशासित प्रदेश दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रेखा गुप्ता. फेब्रुवारी 2025मध्ये भाजपच्या रेखा गुप्ता केंद्रशासित प्रदेश दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत. रेखा गुप्ता या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री आहेत. तसेच परवेश वर्मा यांची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर सुषमा स्वराज या दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. तर दिल्लीच्या दुसऱ्या महिला मुख्यमंत्री होत्या शीला दीक्षित आणि तिसऱ्या क्रमांकाच्या होत्या आतिशी. नेक्स्ट आहे, AI chatbot Grok 3 कोणी लॉन्च केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, XAI. February 2025मध्ये एलॉन मस्क यांच्या XAIनी चॅटबॉट Grok 3 launch केला आहे. इलॉन मस्क यांनी Grok 3ला जगातील सर्वात स्मार्ट AI असे म्हटलेले आहे. ग्रोक या शब्दाचा अर्थ काहीतरी पूर्णपणे आणि खोलवर समजून घेणे असा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महिला प्रीमियर लीग म्हणजेच WPLमधील सर्वात तरुण पदार्पण करणारी खेळाडू कोण बनली आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जी कमलिनी. कमलिनीने महिला प्रीमियर लीगमधील सर्वात तरुण नवोदित खेळाडू म्हणून इतिहास रचलेला आहे. 2025मध्ये कमलिनीने 16 वर्षे 213 दिवसांच्या वयात मुंबई इंडियन्ससाठी पदार्पण केले. कमलिनी ही तमिळनाडूची आहे. WPLमधील युवा नवोदित खेळाडू कोण आहेत बघा, पहिल्या क्रमांकाची ठरलेली आहे जी कमलिनी. हिने 16 वर्ष आणि 213 दिवसामध्ये पदार्पण केलेले आहे मुंबई इंडियन्ससाठी 2025मध्ये. शबनम शकील 16 वर्ष 263 दिवस गुजरात जॉईंटसाठी 2024मध्ये. पार्श्वी चोप्रा 16 वर्ष 312 दिवस UPWसाठी 2023मध्ये. म्हणजेच आता पहिल्या क्रमांकाची कोण बनलेली आहे? तर जी कमलिनी. नेक्स्ट आहे, पहिला जंगल बेल्स पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भावना मेनन. वन्यजीव संवर्धक भावना मेनन यांना वन्यजीव संवर्धनासाठीचा पहिला जंगल बेल्स पुरस्कार देण्यात आला आहे. वन्यजीव संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी हेमांगी वर्तक आणि संजय देशपांडे यांनी हा पुरस्कार सुरू केलेला आहे. पुण्यातील जंगल बेल्स संस्थेतर्फे दरवर्षी वन्यजीव संवर्धनासाठी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. वन्यजीव संवर्धनासाठी काम करणाऱ्या महिलांना प्रोत्साहन देणे हा या पुरस्काराचा मुख्य उद्देश आहे. हा पुरस्कार 50,000 रुपयांच्या रोख बक्षीस आणि मानपत्रासोबत दिला जातो. तर वन्यजीव संवर्धक भावना मेनन यांना वन्यजीव संवर्धनासाठीचा पहिला जंगल बेल्स पुरस्कार देण्यात आलेला आहे.
नेक्स्ट आहे, 2025ची ब्रिक्स शिखर परिषद कोणत्या देश आयोजित करणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ब्राझील. ब्राझील सरकारने जाहीर केले आहे की पुढील ब्रिक्स शिखर परिषद 6 आणि 7 जुलै 2025 रोजी रिओ दी जानेरो येथे होणार आहे. ब्रिक्स परिषदेत ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका आणि इतर सदस्य देश सहभागी होणार आहेत. या शिखर परिषदेमध्ये 20 सदस्य आणि भागीदार देशांचे नेते सहभागी होणार आहेत. तर यामध्ये 20 सदस्यांमध्ये बघा 10 सदस्य आहेत आणि 10 भागीदार देश आहेत. नेक्स्ट आहे, भारतातील पहिल्या व्हर्टिकल बायफेशियल सोलर प्लांटचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नवी दिल्ली. फेब्रुवारी 2025मध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या 5व्या आंतरराष्ट्रीय ग्रीन मेट्रो सिस्टीम परिषदेदरम्यान भारतातील पहिल्या उभ्या बायफेशियल सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी केले. नवी दिल्ली येथे मेट्रो मार्गावर भारतातील पहिल्या उभ्या बायफेशियल सोलर प्लांटचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनने 1 मेगावॅट रूफटॉप सोलर पॉवर plant देखील कार्यान्वित केलेला आहे. नेक्स्ट आहे, 57 मिनिटांपेक्षा कमी वेळेत हाफ मॅरेथॉन पूर्ण करणारा पहिला धावपटू ठरलेला जेकब किप्तिमो कोणत्या देशाचा आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, युगांडा. युगांडाचा जेकब किप्तिमो हा 57 मिनिटांपेक्षा कमी वेळात अर्ध मॅरेथॉन धावणारा पहिला धावपटू ठरला. किप्लोमोने बार्सिलोनाची शर्यत 56 मिनिटे 42 सेकंदात पूर्ण केली. त्याने इथिओपियाच्या पॉम्पिक केजेलचा 57.30चा जुना विक्रम मोडलेला आहे. हाफ मॅरेथॉन ही मॅरेथॉनच्या अर्ध्या अंतराची म्हणजेच 21.0975 किलोमीटर रस्त्याची शर्यत आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच खर्च विभागात उपसचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मृत्युंजय श्रीकांतन. फेब्रुवारी 2025मध्ये मृत्युंजय श्रीकांतन यांची खर्च विभागात उपसचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते 2013च्या बॅचचे भारतीय महसूल सेवा अधिकारी आहेत. ते सीमाशुल्क आणि अप्रत्यक्ष करमध्ये विशेषज्ञ आहेत. त्यांची नियुक्ती पुढील 4 वर्षांच्या कालावधीसाठी करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, शेख तमीम बिन अहमद अल थानी हे भारताला भेट देणारे कोणत्या देशाचे अमीर किंवा राज्यप्रमुख आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कतार. फेब्रुवारी 2025मध्ये कतारचे अमीर शेख तमीम बिन अहमद अल थानी हे 2 दिवसीय भारत दौऱ्यावर आले आहेत. त्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. कतारच्या अमीरची दुसरी भारत भेट आहे. पहिली मार्च 2015मध्ये झालेली होती. नेक्स्ट आहे, फॉरवर्ड फास्टर सस्टेनेबिलिटी अवॉर्ड 2025 कोणाला देण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, NTPC. NTPC लिमिटेडला UN global compact network इंडियाद्वारे जल प्रतिरोधक श्रेणीमध्ये फॉरवर्ड फास्टर सस्टेनेबिलिटी अवॉर्ड 2025 प्रदान करण्यात आला आहे. National thermal power corporation limited म्हणजेच NTPC limited ही कंपनी भारत सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत असलेली सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे. देशाच्या एकूण वीज निर्मिती क्षमतेमध्ये त्याचा वाटा सुमारे 25% आहे. याची स्थापना 1975 साली झाली आणि त्याची स्थापित क्षमता आहे 77 गिगावॅटपेक्षा जास्त आहे.
नेक्स्ट आहे, Imagine a World with More Women in Science ही मोहीम कोणी सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, युनेस्को. 11 फेब्रुवारी 2025 रोजी युनेस्कोने जागतिक महिला आणि मुलींच्या विज्ञान दिनाच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त जागतिक मोहीम सुरू केली. या मोहिमेने लिंगसंतुलित वैज्ञानिक समुदायाची मागणी केलेली आहे. नेक्स्ट आहे, कचरा पुनर्वापर आणि हवामान बदल 2025 परिषदेचे उद्घाटन कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भूपेंद्र यादव. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी 18 फेब्रुवारी 2025 रोजी नवी दिल्ली येथे कचरा पुनर्वापर आणि हवामान बदल 2025 परिषदेचे उद्घाटन केले. ही परिषद रिसायकलिंग आणि पर्यावरण उद्योग संघटनेद्वारे आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमात भारतातील पर्यावरणीय शाश्वतता आणि आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी कचरा पुनर्वापराच्या क्षमतेवर लक्ष केंद्रित केले गेले. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्याने अलीकडेच गुटखा आणि पान मसाला बंदी घातली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, झारखंड. फेब्रुवारी 2025मध्ये झारखंडमध्ये तंबाखू किंवा निकोटीनयुक्त गुटखा आणि पान मसाला पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे. झारखंड सरकारने त्यांचे उत्पादन, विक्री आणि साठवणुकीवर बंदी घातली आहे. ही बंदी सध्या एक वर्षासाठी लागू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या दुर्बिणीद्वारे आईन्स्टाईन रिंगचा शोध लागला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, Euclid Space Telescope. European Space एजन्सीच्या युक्लिड स्पेस टेलिस्कोपने पृथ्वीपासून सुमारे 590 दशलक्ष प्रकाशवर्ष दूर असलेल्या आईन्स्टाईन रिंगचा शोध लावला आहे. आईन्स्टाईन रिंग म्हणजे गडद पदार्थ, आकाशगंगा किंवा आकाशगंगांच्या समूहाभोवती प्रकाशाचे वलय किंवा गोल. 1987मध्ये पहिली आईन्स्टाईन वलय सापडली आणि तेव्हापासून अनेक वलये सापडली आहेत. गुरुत्वीय लेन्सिंगमुळे या वलयांची निर्मिती होते. नेक्स्ट आहे, जोतम नापट यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वानुआतू. फेब्रुवारी 2025मध्ये वानुआतूचे नवीन पंतप्रधान म्हणून जोतम नापट यांची बिनविरोध निवड झाली आहे. माजी न्यायाधीश स्टीफन फेलिक्स यांचीही संसदेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.